अक्कलकोट तालुक्यात आज सकाळी तुफान पावसानं हजेरी लावली आहे. विशेषतः काझी कणबस, नंदगाव आणि किणी या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. या पावसाचं पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. काझी कणबस परिसरात सकाळी जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि काही तासातच रस्ते जलमय झाले. रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचले असून वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. नंदगाव व किणी गावातील अनेक अंतर्गत रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांना प्रवास करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. या पावसामुळे शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेताच्या बांधा फुटल्याच्या घटना समोर आल्या असून पिकांचेही नुकसान झालं आहे. स्थानिक प्रशासनाकडून परिस्थितीचा आढावा घेतला जात असून तलाठी आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी काही गावांमध्ये पाहणी केली आहे.